स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. आणि मी अतिशय वेगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे, कारण हे झाड पेरूने इतके लगडले आहे की अगदी राहवले नाही व्हिडिओ काढण्यासाठी. आणि अतिशय खायला हा गोड पेरू आहे. आणि विशेष म्हणजे हे झाड जमिनीमध्ये नसून हे एका पाण्याचा ड्रम असतो किंवा ते बॅरेल आपण म्हणतो, त्याच्यामध्ये हे पेरूचं झाड आहे. आणि पाच सहा पाच सहा महिन्याला या पद्धतीचे पेरू या झाडाला लागत असतात आणि 5-6 महिन्याला या पद्धतीने याला असं फळ येतं. आणि खायला गोड असल्यामुळे हा पेरू आहे तो कच्चा जरी खाल्ला आपण तरी देखील हा मस्तच लागतो. आणि खूप छोटं असताना हे झाड आम्ही बॅरलमध्ये लावलं होतं आणि जमिनीत न लावता बॅरलमध्ये लावण्याचे कारण याच्यावरती खूप मवा पडत असतो आणि मग तोच मवा आहे तो इतर झाडांवर पडतो, म्हणून याला सेपरेट असं लावलेलं होतं. आणि आम्हालाही माहीत नव्हतं की एवढं ते छान येईल बॅरलमध्ये लावायचं, म्हणून खरं आम्ही लावलेलं होतं ते झाड. आणि या पद्धतीचं आता त्याला फळं येत आहेत हे पाहून खूप आनंद वाटतो. आणि नवरात्रीत हा बहर आल्यामुळे तर उपवासामध्ये ही फळं आहेत ती खूप खाण्यात आली. आणि केंद्रामध्ये सुद्धा मी रोज पाठाला जायचे, सप्तशतीचे पाठ चालू होते, कुंकुमार्चन डेली व्हायचं तिथे. तर तेव्हासुद्धा मी स्वामींना अशी रोज ताजे ताजे पेरू काढून नैवेद्य अर्पण करायचे आणि खूप आनंद वाटायचा, आपलं घरातलं फळ आपण स्वामींना अर्पण करतो नैवेद्य म्हणून. तर या पद्धतीने मी रोज घेऊन जात होते आणि तिथेही प्रसाद म्हणून हा पेरू वाटत होते. तर हे पेरू आहेत, तर याला आम्ही असा बाहेरचा कोणताही खत वगैरे घातलेला नाही, फक्त घरातील आपला भाज्यांचा जो काही साल वगैरे निघालेली असते तोच एका बादलीमध्ये आम्ही कचरा साठवून ठेवला उन्हामध्ये, त्यामध्ये एक मातीचा लेअर दिला आणि आपलं शेणखत असतं त्याचा एक लेअर दिला. परत जे काही आपला भाजीपाल्याचा कचरा निघतो किचनमधील त्याचा लेअर दिला, परत मातीचा, असे करत थर लावून उन्हामध्ये ही बादली ठेवून द्यायची आणि एक आठवड्याने परत खालीवर खालीवर ती माती आहे ती सगळी करायची, म्हणजे छान तो खत आहे तो कुजतो, त्यामधील सगळे भाजीपाला किंवा शेणखत माती हे सगळं कुजलं जातं आणि छान आपला नैसर्गिक खत तयार होतो. आणि तोच खत या झाडांना आम्ही घातलेला आहे, वेगळं असं काही घातलेलं नाही. ड्रम कितीतरी महिने असाच पडून होता, पण एक विचार आला त्याच्यामध्ये एक झाड लावावं आपण आणि त्याची फळं आता खायला भेटतात.
तर इथं अशा ह्या दोऱ्या बांधलेल्या होत्या, त्यात आम्ही घोसावळ्याचा वेल लावतो आणि तोच या दोऱ्यांवरती सोडतो. तर ह्या पेरूच्या झाडामध्ये सुद्धा एखादा घोसावळ्याचा वेल लावला तर त्याला खूप घोसावळे येतात, अगदी 3-4 किलो घोसावळे निघतात एका वेलीपासून. इतका सुंदर हा ड्रमचा उपयोग झालेला आहे आम्हाला. हे पेरू आता खाली किचनमध्ये जर ठेवले तर सगळीकडे त्याचा सुगंध सुटतो आणि मस्त असे ताजे ताजे पेरू झाडाचे काढून खायला भेटतात. आणि ज्यूस करा किंवा कापून खा, एक अडगळ वाटणारी वस्तूचा आपण योग्य प्रकारे जर उपयोग केला तर मनाला किती आनंद भेटतो आणि किती छान प्रकारे त्याचा उपयोग होतो या ड्रमवरून लक्षात येते. आणि इथे पहा पोपटाने सुद्धा पेरू खाल्लेले आहेत आणि मस्त ते येऊन याच्यावरती ताव मारतात, ते पाहायला सुद्धा खूप छान वाटते. मी खरं व्हिडिओ काढायचा म्हणून वरती आले नव्हते, हे वरती त्यांचं काम चालू होतं म्हणून मी यांना बोलवण्यासाठी वरती आले होते. पण पेरूच्या झाडाकडं पाहून मोह आवरला नाही आणि मग हा व्हिडिओ शूट केलेला आहे. कसं झालं आहे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.